नंबर 4 आहे इन्व्हेस्ट मॅक्झिमम. त्या पैशाला आपल्याला इन्व्हेस्ट करावं लागेल आणि कुठे इन्व्हेस्ट करावं लागेल हा सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे. Most of the professional investment करताना चुका करतात. बघा, मार्केटमध्ये क्रेज आहे स्टॉक मार्केटचं, म्युच्युअल फंडचं, रिअल इस्टेटमध्ये प्लॉट घ्या, घर घ्या. या क्रेजनुसार नका जाऊ. लगेच म्युच्युअल फंडमध्ये किंवा स्टॉक मार्केटमध्ये पैसा इन्व्हेस्ट केल्याने माणूस श्रीमंत बनतो लगेच, असं नाहीये. प्रत्येक सक्सेसफुल व्यक्तीच्या मागे रिझन आहे आणि काय आहे माहिती तुम्हाला? बघा, एकदम मोठी गोष्ट केल्याने तुम्हाला वाटत असेल की मी श्रीमंत बनणार आहे, तर चुकीचं आहे. छोट्या छोट्या गोष्टींना सुधारा आणि छोट्या छोट्या गोष्टी करताना कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवा. तुम्ही छोट्या अमाऊंट पासून इन्व्हेस्टमेंट सुरू करा, लाईक म्युच्युअल फंडमध्ये किंवा स्टॉक मार्केटमध्ये, आणि त्याला हळूहळू वाढवा आणि पुढचे 10 वर्ष करत राहा, करत राहा, करत राहा. बघा, तुम्हाला एक चांगला कॉर्पस गोळा करायला मदत होईल. चांगला कॉर्पस तुमचा बनेल येणाऱ्या 5 वर्षात, 10 वर्षात. तुम्ही म्हणाल की नाही, मी डायरेक्ट लगेच स्टॉक मार्केटमध्ये जाऊन trading करतो, फ्युचर ऑप्शन करतो आणि लगेच पैसे कमावतो. रॉंग, असं नाही होत. There is no shortcut to achieve success. Success achieve करण्यासाठी शॉर्टकट नाहीये कोणत्याही प्रकारचा. तुम्हाला मेहनत करावी लागेल, एफर्ट्स करावे लागेल, तुम्हाला कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवावी लागेल, सातत्य तुम्हाला टिकून ठेवावं लागेल, पेशन्स ठेवावं लागेल. त्यावेळेस तुम्ही चांगल्या प्रकारचा कॉर्पस किंवा चांगल्या प्रकारचा पैसा गोळा करू शकाल. म्हणून इन्व्हेस्ट मॅक्झिमम. इथे इन्व्हेस्ट करा जिथे कंपाऊंडिंग इंटरेस्ट मिळतो. Albert Einstein says compounding is the eighth wonder of the world. जिथे तुम्हाला चांगला परतावा मिळतो तुमच्या महागाईपेक्षा जास्त. आणि इन्व्हेस्टमेंट विदाऊट नॉलेज करू नका. स्वतः पहिले शिका आणि शिकून गुंतवणूक करा. बघा, त्याच वेळेस तुम्हाला चांगल्या प्रकारचा परतावा मिळू शकतो किंवा नॉलेज मिळू शकतं किंवा चांगल्या प्रकारे रिटर्न मिळू शकतात. म्हणून विदाऊट नॉलेज इन्व्हेस्ट करायचं आहे का? नाही. पहिले स्वतः शिका आणि then start investing.